Saptshrungi गडावर चालत्या कारमधून तरुणाची स्टंटबाजी. सप्तशृंगी गडावर कोजागिरीला छबिना उत्सव तसेच सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक व भक्तगण सप्तशृंगी गडावर येत असतात. अशातच नांदुरी गावापासून ते सप्तशृंगी गडापर्यंत बसेस व पास असलेल्या गाड्यांना वर जाण्यासाठी परवानगी दिली जाते. इतर प्रायव्हेट गाड्यांना वर जाण्याची परवानगी दिली जात नाही. अशातच गडावर जात असताना अत्यंत बेपर्वाईने हुल्लडबाजी मद्यधुंद तरुण चालत्या गाडीच्या खिडकीतून जीवघेणा स्टंट करत असल्याचं दिसत आहे. तसेच तरुण चालत्या गाडीच्या खिडकीतून अर्धे शरीर बाहेर काढत धोकादायकपणे नाचताना स्पष्ट दिसत आहे. हे चित्रीकरण मोबाईलमध्ये करण्यात आले असून गाडीत किती लोक होते हे कळलेलं नाहीये. या स्टंटबाजांना आवरा अशी मागणी होत आहे, तसेच कारवाई करण्याची मागणी देखील होत आहे. असे कृत्य केवळ स्वतःच्या जीवावरच नाही तर इतरांच्याही जीवावर बेतू शकते. थोडासा तोल गेला किंवा वाहनाने थोडे वळण घेतले तरी थेट रस्त्यावर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे गंभीर जखमी अथवा मृत्यू होऊ शकतो. स्टंट करताना वाहनाचा वेग नियंत्रित ठेवता येत नाही, त्यामुळे समोरून येणाऱ्या किंवा मागून येणाऱ्या वाहनांची धडक बसण्याचा मोठा धोका असतो. अशा कृतीमुळे रस्त्यावर धावणाऱ्या इतर वाहनांच्या चालकांचे लक्ष विचलित होऊन त्यांचाही अपघात होऊ शकतो. हे लक्षात घेतले पाहिजे की त्यांनी केवळ स्वतःचा जीव धोक्यात घातला नाही तर गडावर जाणाऱ्या अनेक भाविक तसेच चालकांसाठी देखील अत्यंत धोकादायक ठरू शकते. प्रतिनिधी किशोर जाधव सोबत पुढाकार समाचार, सुरगाणा, Nashik.